श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार श्रोते हो, आज 30 एप्रिलचं श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन आपण बघणार आहोत. महाराज म्हणतात, जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण. संतांचे ठाण म्हटलेलं आहे. संत आले आणि थोडा थोडा वेळ थांबून निघून गेला असं नाही, तर संत तिथे आले आणि तिथे थांबले, त्यांनी ठाण मांडून तिथे बसले. कुठे? जिथे भगवंताचे नामस्मरण आहे तिथे. नामाचा महिमा गोंदवलेकर महाराजांनी एका नव्या आस्पेक्टने सांगितलेला आपण बघूया. जोवर धरिली जगाची आस, तोवर परमात्मा दूर खास, परमात्म्याची प्राप्ती न होई राखता विषयासक्ती. जोवर या जगाची आस आहे, या जगात मला राहायचंय, या जगामध्ये माझी एनर्जी अडकलेली आहे, तोपर्यंत परमात्म्याचा तुला सहवास होणार नाही, परमात्मा तुझ्यापासून दूर राहणार आहे, हे खास आहे. परमात्म्याची प्राप्ती न होई राखता विषयाची आसक्ती. विषय म्हणजे सगळे आपले 6 विषय. या विषयांमध्ये आपण आसक्त राहिलो की ते विषय तुमच्या आश्रयाला येतात, तुम्ही त्यांच्या आश्रयाला जाता. इथे परमेश्वर मग येणार कसा? परमात्मा म्हणजे शुद्ध आत्मा. तो जर आपल्यापर्यंत किंवा आपण जर त्याच्यापर्यंत जायचं असेल तर विषयांची ही जी विष, याच्या शब्दामध्येच विष आहे, हे जर विष मध्ये असेल तर परमात्म्याचे अमृत येईल कसे? जग विषयाकार राहिले तेथे प्रेम केले तरी घातासी आले. केवढा महत्वाचा विचार सांगितलाय. आपल्याला वाटतं प्रेम आहे, पण त्या प्रेमामध्ये भेसळ आहे. जग संपूर्ण विषयाकार झालेलं आहे आणि आपल्याला वाटतं की अशा या विषयाकार झालेल्या जगामध्ये जर मी प्रेम केलं तर ते परमेश्वरापर्यंत पोहोचतं. नाही, त्या प्रेमामध्ये आशा आहे, अपेक्षा आहे, आकांक्षा आहे, गिव्ह अँड टेक रिलेशनशिप्स आहेत, तर त्याच्यामध्ये ते प्रेम हे घाताला कारणीभूत होते. विषयी एक जीव झालो जाण, सुटता न सुटे आपण जाण. आपण विषयाशी म्हणजे त्या विषाशी एवढे एकजीव झालेलो आहोत की याला सोडून आपले वेगळे अमृतमय असे अस्तित्व आहे अशी अनेकांना जाणीव सुद्धा नसते. आणि जेव्हा जाणीव होते तेव्हा त्याच्यापासून सुटायचं कसं हे आपल्याला कळत नाही. सुटता न सुटे आपण जाण, मान अपमान जगाचे सुख दुःख हे स्वार्थाचेच मूळ आहे जाण.
अभिमानात परमात्म्याचे विस्मरण हे जीवपणाचे मुख्य लक्षण. महाराज म्हणतात स्वार्थ कशात आहे? हा स्व अर्थ कशातनं तयार होतो? स्वार्थ म्हणजे स्व अर्थ, स्वतःला जो अर्थ आहे त्याचा किती चुकीचा अर्थ आपण या विषयासक्त जगात राहून लावलेला आहे. पहा, स्वचा अर्थ होतो जिथे प्रेम आहे, शांतता आहे, क्षमा आहे, पावित्र्य आहे, चांगुलपणा आहे, तो स्व अर्थ आहे. पण आपण काय करून बसलो या जगामध्ये? मान, अपमान, जगाचं सुख दुःख, अभिमान, देह, बुद्धी हे सगळं जे आहे याच्यामध्ये आपण इतके गुरफटून गेलेलो आहोत की आपल्या स्वचा जो चांगला अर्थ आहे तोच आपण विसरून गेलेलो आहेत. म्हणून म्हणतात महाराज की अभिमानामध्ये आपण परमात्म्याचं विस्मरण करून टाकलेलं आहे आपण स्वतःचं, आणि हेच जीवपणाचे मुख्य लक्षण आहे. सुख दुःख विपत्ती आपत्ती ही माया प्रपंचाची ओहोटी भरती, आत्मनिश्चय बाणल्या वाचून माया न हटे न सुटे जाण. माया ही इतकी प्रचंड आहे, इतकी मोहक आहे, इतकी सूक्ष्म आहे. महाराजांनीच एका ठिकाणी म्हटलेलं आहे की जर माया इतकी सूक्ष्म असेल तर त्या सूक्ष्म मायेला काढण्यासाठी, तिला आपल्यातून बाहेर काढण्यासाठी तिच्यावर उगारले जाणारे शस्त्र किंवा तिचा इलाज जो करायचा आहे तो सुद्धा तेवढ्याच सूक्ष्म हत्याराने करावा लागणार आहे, तेवढ्याच सूक्ष्म इक्विपमेंटने, प्रिसाइज इक्विपमेंटने करावा लागणार आहे. आणि ते इक्विपमेंट आपल्या जवळ जे आहे ते म्हणजे रामनामाचं आहे. म्हणून सुख दुःख विपत्ती आपत्ती ही सगळी काय आहे? ही प्रपंचाची ओहोटी भरती आहे. आणि ही कोण आणते? माया आणते. ओहोटी बरोबर आपण उघडे पडतो आणि भरती आली, सुखाचे दिवस आले की तिच्या लाटेवरती स्वार होतो आणि आपल्याला सगळ्या जगाचा काय, आपल्या परमेश्वराचा, स्वतःचा, सगळ्याचा विसर पडून जातो. अशा मग हे भरती आणि ओहोटीमध्ये आपण स्वतःला वर खाली, कधी उघडे पडतो, कधी डोकं आपटून घेतो. म्हणजे आपण आपलं स्वतःचं अस्तित्व, जो स्थिर भाव आहे आपला, तो पूर्णपणे विसरून गेलेलो आहे. आपल्याला आत्मविस्मरण झालेलं आहे. महाराज आठवण करून देत आहेत आपल्याला आपल्या आत्मबलाची. ते म्हणतात की तू जर स्वतःला स्थिर नाही ठेवलं, तू कोण आहेस हे स्वतःला नाही ओळखलंस तर गड्या तुझी नैया पार नाही होणार. आत्मनिश्चय बाणल्या वाचून माया न हटे न सुटे जाण. याच्यासाठी काय पाहिजे? मला एकदा कळून चुकलं की हे जे मी आहे, हे गटांगळ्या खाणं जे आहे, भरती ओहोटीवरती माझा जो नाच चाललेला आहे, जी माया करवते माझ्याकडून, याच्यापासून जर मला सुटायचं असेल, बाहेर यायचं असेल तर माझा पहिला काय पाहिजे? आत्मनिश्चय पाहिजे.
दुसऱ्याने निश्चय करून नाही चालायचं, आत्म स्वतःचा स्वतःसाठी केलेला निश्चय की मला या मायेतून दूर यायचंय, बाहेर यायचंय. आता करी शूर मन, मनाला काय म्हटलेलं आहे, मनाला शूर कर असं म्हटलेलं आहे महाराजांनी. इथे मला तुकाराम महाराज आठवतात, रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, युद्धावरती कोण जातो, शूर माणसे जातात. आता करी शूर मन, बर हे युद्ध कुणाशी, हे युद्ध स्वतःच स्वतःशी आहे. मायेसी हटवावे आपण, जैसे जैसे बाहेर दिसले त्याचे बीज आपणाशीच उरले. किती महत्वाचा विचार सांगितला बघा महाराजांनी. जे जे मला बाहेर दिसतं, मला बाहेर राग दिसला, मला बाहेर हिंसा दिसली, मला बाहेर वाईटपणा दिसला, ते बाहेर नाही, त्याचं बीज आपणापाशी आहे, आपल्या आतमध्ये आहे. दुर्योधनाला सगळं जग जसं वाईटच दिसत होतं, त्याला जगात काही चांगलं दिसतच नव्हतं. का? त्याला स्वतः वाईट होता. जॉन्डिस झालेल्याला किंवा कावीळ झालेल्याला सगळं जग पिवळं दिसतं, म्हणजे ती कावीळ, त्या कावीळचं बीज त्याच्यामध्ये आहे, त्यामुळे नजरच त्याची पिवळी झालेली आहे. तसं जैसे जैसे बाहेर दिसले त्याचे बीज आपणाशीच उरले. महाराज म्हणतात अंतरात्मा शुद्ध करा, बाहेर सगळं शुद्ध दिसायला लागेल, चांगलं दिसायला लागेल. एकच वस्तूची ओळखण जाण, पूर्ण होते समाधान. ज्याच्यात मानावे मी सुख, त्याच्यातच उद्भवते दुःख. किती 101% बरोबर विचार सांगितलाय. आज मला जे सुखाचं वाटतंय, प्रपंच हवाय, मुलं बाळ पाहिजेत, घरदार पाहिजे, संपत्ती पाहिजे, प्रॉपर्टी पाहिजे, यश पाहिजे, सगळं मला पाहिजे पाहिजे पाहिजे, प्लस एक काहीतरी झालं तरच मी सुखी होईन, हा जो विचार आहे हा चुकीचा विचार आहे. मला +1 असेल म्हणजे सगळं प्लस प्लस होत असेल तरच मी सुखी होईन, काही मायनस झालं तर मी लगेच दुःखी होणार का? करून बघा कधी मायनस काही. महाराज म्हणतात आज मला ज्याच्यामध्ये सुख वाटतं त्याच्यातच उद्या दुःख आहे. साधी साखरेची गोष्ट घ्या, तोंडाला गोड लागते पण उद्भवतं दुःख तिच्यातून. मीठ आहे, अरे मीठ कमी पडलं की माणसं रागाला येतात, ताटावरून उठून निघून जातात, त्या मिठामध्ये त्यांचा जीव अडकलेला आहे, तिच्यातूनच दुःख उद्भवतं. मीठ आणि साखर मी साधी उदाहरणं घेतली कारण आपल्या रोजच्या प्रपंचातली आहेत ती. ज्याच्यात मानावे सुख त्याच्यातच उद्भवते दुःख. नराचा होय नारायण जर न चुकला मार्ग जाण. जर मार्ग नाही चुकला, बरोबर मार्गावरती राहिला, मायेपासून हटकून राहिला आणि मी कोण आहे याची जाणीव ठेवून त्याप्रमाणे वागत गेला तर त्या नराचा नारायण व्हायला वेळ नाही लागणार. जेथे ठेवावी आस त्याचे बनावे लागते दास.
लक्ष्मीचे दास होऊ नका, कुणाचेही दास होऊ नका, त्या एका परम पवित्र परमेश्वराचे दास व्हा फक्त. देह तो पंचभूतांचा, त्याचा भरवसा न मानावा फारसा. किती काळ टिकणार आहे? आपण कोविडच्या काळात बघितलेलं आहे. या देहाचा भरवसा काय आहे? एखादा विषाणू, जीवाणू आपल्या शरीरामध्ये, फुफ्फुसामध्ये गेला, संपलो आपण. मी तुम्हास सांगतो हित, दृश्यात न ठेवावे चित्त. दृश्य म्हणजे काय? ज्याला शेप आहे, आकार आहे, रंग आहे, रूप आहे, म्हणजेच त्याचं गणित बदलत जाणार आहे. सदानकदा तो बदलता आहे, तो सत्य नाही, तो नित्य नाही. जे बदलतं ते सत्य कसं असू शकतं? मी तुम्हास म्हणून हित सांगितलंय त्यांनी. हित कशात? दृश्यामध्ये चित्त ठेवूच नका. अहो, जे बदलणार आहे, जे संपणार आहे, जे नष्ट होणार आहे, त्याच्यामध्ये तुमची एनर्जी, चित्त अडकवणे म्हणजे काय? आपली एनर्जी तिथे इन्व्हेस्ट करणे करू नका. दृश्य वस्तू नाशवंत असती, भगवत कृपेने समाधान येते. समाधान अल्टिमेटली कशाने येते? भगवंताची जर कृपा झाली तरच त्यातने समाधान येते. भगवंताची कृपा होण्यासाठी आधी सद्गुरूंची कृपा व्हावी लागते. बघूया आपण पुढे काय म्हणतात महाराज. म्हणतात, परिस्थिती नसे बंधनास कारण, असे आपलेच मनाची ठेवण. आपल्या मनाचे सगळे खेळ आहेत. परिस्थितीने कुणालाही आजपर्यंत बांधलेलं नाही, परिस्थितीने मनाला बांधलेलं नाहीये. मन मोकळं आहे. तुला कितीही अडचणीत असलं तरी तुझं मन परमेश्वराचं नाव घेण्यासाठी ओपन आहे. त्या मनावर कुणाची सत्ता नाहीये. तुमच्या आतमध्ये घुसून तुमच्या मनावरती सत्ता अजून कुणीही मिळवलेली नाहीये. तुमच्या मनावर तुमचीच सत्ता आहे. त्यामुळे आपलेच मनाची ठेवण, परिस्थिती बंधनास कारण कधीच नसते. देवास पहावे ज्या रीतीने, पुढे किती सुंदर सांगतात बघा महाराज, देवास पहावे ज्या रीतीने तसाच तो आपणास दिसतो जाण. काय गोड सांगितलेलं आहे. भगवंताला अनेक रूपांमध्ये अनेक संतांनी, अनेक भक्तांनी पाहिलेलं आहे आणि ती सगळी परमेश्वराची रूपं अत्यंत विलोभनीय आणि सुंदर आहेत. द्रौपदीला कसा दिसला तो? कुठल्या रूपात भेटला? मित्राच्या रूपात भेटला. अर्जुनाला तो मित्रही होता आणि तो गुरुही झाला नंतर त्याचा. यशोदेला, देवकीला बाळरूपात भेटला तो. कंसाला तो शत्रूच्या रूपात भेटला. अनंत रूपांमध्ये तो देव भेटतो. देवास पहावे ज्या रीतीने तसाच आपणाला तो दिसतो. विषयाचा नाही झाला जोवर त्याग, तोवर रामसेवा नाही घडत सांग.
जोपर्यंत या विषयाचा, विषाचा त्याग होत नाही, मी तर विषय म्हणतच नाही, याला विष म्हणते, जोपर्यंत या विषाचा त्याग होत नाही तोपर्यंत रामसेवेचा अमृत आपल्या वाट्याला येणार नाही. आपले आत्यंतिक हित हेच खरा स्वार्थ जाण. तुझं हित कशात आहे? परमेश्वराचं नाव घेण्यामध्ये. आणि तोच तुझा स्वार्थ, स्व अर्थ. तुझा अर्थ काय आहे? जे परम पवित्र शुद्ध परमेश्वराचं स्वरूप आहे त्याचा नित्य स्मरण करणे हा तुझा स्व अर्थ आहे. चित्ती जे विषयापासून सुटले ते आनंदासी आले. एकदा आत्मरंगामध्ये रंगून बघा, ते तुम्ही आनंदी, नुसते आनंद नाही, परमानंदामध्ये बुडून जाल. हे विष सुटून जाईल तुमचं, विषयापासून सुटका. राम नाम प्रेमयुक्त चाले धनी, त्यासी म्हणती ब्रह्मज्ञानी. ब्रह्मज्ञानी कोण आहे? ते फार काही ग्रंथ वाचले, प्रवचन केली, प्रवचन ऐकली, परमज्ञानी झाला, कर्मकांड केली, तो ब्रह्मज्ञानी नव्हे. राम नाम त्यांनी घेतलं कसं? प्रेमाने घेतलं, कुणी फोर्स केला म्हणून नाही, प्रेमाने घेतलं, आदराने घेतलं, श्रद्धेने घेतलं. आपल्या श्वासाच्या प्रत्येक श्वासागणिक राम नाम त्यांनी घेतलं, परमेश्वराचं परमसुंदर परमेश्वराचं नाव त्यांनी घेतलं, तो ब्रह्मज्ञानी. द्रव्यदारा वर्जित जाण ही खरी संतांची खूण. महाराज संतांची खूण सांगतात. काय द्रव्य, द्रव्य म्हणजे काय? संपत्ती. दारा म्हणजे काय? पत्नी. ती वर्जित. आता पत्नी म्हणजे पत्नी नव्हे, पत्नी म्हणजे एकूण नाती गोती जी आपण बांधतो जन्माला आल्यानंतर, आणि त्याच्याशी आपली सगळी निष्ठा, आपलं सगळं जे काही एनर्जी आहे ती त्याच्या ठाई त्या सगळ्या नातेसंबंधांमध्ये आपण इन्व्हेस्ट करतो, ती ती वर्जित कर असं सांगितलेलं आहे. म्हणजे आपले जिथं जिथं लक्ष आहे, जिथं जिथं आपली ऊर्जा इन्व्हेस्ट झालेली आहे तिथून ती काढून घे, आणि हीच खरी संतांची खूण आहे असं महाराज म्हणतात. सृष्टी पहावी भगवदकारी, प्रेम ठेवील त्याचे वरी, त्याला नाही दुसरी सरी. सृष्टी कशी पाहावी? भगवतकारी. आपल्या हिंदू धर्मातलं सगळ्यात मोठं जर देण कोणती असेल, देणगी कोणती असेल, तर सर्वाठाई भगवंताचा साक्षात्कार किंवा सर्वांठाई भगवंतास पहावे. जे जे भेटे भूत त्यास म्हणे भगवंत. इथं मला रामकृष्ण परमहंसांची गोष्ट आठवली. ध्यानातून उठले, कालीमातेची पूजा करायची होती. बागेतलं एक फूल, बाग बहरली होती, एक फूल तोडायला ते असे गेले. फूल तोडणार इतक्यात त्यांना असं आतून वाटलं, आतून साक्षात्कार झाला की अरे हे फूल काय तोडतोय मी, हे तर भगवंताचं रूप आहे. ज्या ज्या इथं म्हटलं बघा, देवास पहावे ज्या रीतीने तसाच तो आपणास दिसतो जाण.
परमेश्वराने एवढी मोठी सृष्टीची ही पूजा बांधलेली आहे किंवा सृष्टी परमेश्वराची ही पूजा करत आहे, एवढे स्वतःला उमलवून स्वतःचं सगळं अर्घ्य देऊन पुन्हा मी हे साधं फूल तोडून, हे एवढं सुंदर फूल तोडून काय परमेश्वराची प्रार्थना करणार आहे, काय मी पूजा करणार आहे? सृष्टी पहावी भगवतकारी. संपूर्ण सृष्टीमध्ये जे जे मला कोणी भेटेल, जे जे मला सृष्टीमध्ये दिसेल ते ते सगळं भगवत रूपी आहे. प्रेम ठेवील त्याचे वरी, त्याला नाही दुसरी सरी. काय सांगितलं बघा, किती सोपे मार्ग सांगितले. आला गेल्यास द्यावे अन्नदान, मुखाने भगवंताचे नाम. साधी गोष्ट सांगितलेली आहे. आणि हृदयात रामाची प्रीती, यासच थोर म्हणविती, यासच थोर म्हणती जीवन मुक्ती. जीवनातून मुक्त होणे म्हणजे काय? मरून जाणे नव्हे. जीवन मुक्त म्हणजे जीवनातली आपल्या इतर गोष्टीतली आसक्ती काढून अन्नदान करा किंवा जेही काय तुम्हाला देता येणं शक्य आहे निस्वार्थ भावनेने द्या. दान तर मी म्हणते अशा गोष्टींचं करावं की ज्याचे रिटर्न्स आपल्याला कधी मिळण्याची आशा असू नये. दान अशा लोकांना करावं ते सत्पात्री आहे का नाही हे बघावं असं म्हणतात, पण आपण ते ठरवत बसायला लागलो तर त्याला किंमत, त्याला अर्थ राहत नाही. तुला द्यायचंय ना तर तू देऊन मोकळा हो. अन्नदान करावे आणि त्याचे रिटर्न, जो माणूस आपल्याला काही रिटर्नमध्ये देऊच शकत नाही अशा व्यक्तीला दान करा. अन्नदान हे कलियुगातलं सर्वश्रेष्ठ दान मानलेलं आहे. आल्या गेलेलं अन्न द्यावं, मुखाने भगवंताचं नाम घ्या. हे मी केलेलं नाही, हे भगवंताने माझ्याकडं करून घेतलेलं, माझ्याकडून करून घेतलेलं आहे, ही भावना पाहिजे. आणि हृदयामध्ये अखंड परमेश्वराविषयी प्रीती पाहिजे, विशुद्ध प्रीती. जी आपण सुरुवातीला प्रीती, प्रेम बघितलेलं आहे ती घातक आहे. ती प्रीती कसली? संसाराप्रती असलेली प्रीती, लेकराबाळांप्रती असणारी किंवा आपल्या घरादाराविषयी असणारी प्रीती, या जगाविषयी असणारी प्रीती की जी शेवटी आपली घात करते, शेवटी आपला घात करते. का? कारण त्या ठिकाणी अपेक्षांचं ओझं असतं. परमेश्वराविषयी प्रीती असते, त्यावेळेस त्याने अमुक करावं, तमुक करावं, त्याने माझं हे बघून घ्यावं, ते बघून घ्यावं, ही समस्या सोडवावी, मुलीचं लग्न करावं, नाही. अशा अपेक्षेने जर तुम्ही भगवंताकडे जायला लागलात तर तुमच्यामध्ये आणि एखाद्या गिव्ह अँड टेक रिलेशनमध्ये असणाऱ्या माणसामध्ये काहीच फरक नाही आहे. प्रेम पाहिजे. तुम्ही प्रेमाने भगवंताकडे जा, समर्पित व्हा. तो तुम्हाला कधीही सोडणार नाही, तुम्हाला कधीही वंचित ठेवणार नाही, कधी दुःखी ठेवणार नाही. तुमच्या आशा अपेक्षा तो भगवंत आहे, तो पूर्ण करणार. फक्त तुम्ही प्रेमाने त्याच्याकडे जा. यासच थोर म्हणती जीवनमुक्त, न धरावी जगाची आस, तोच होऊ पाहे रामदास. नामात संत नामी भगवंत, नामामध्ये संत आणि त्या नामामध्ये भगवंत आहे. गोंदवलेकर महाराजांचं पूर्ण जर चरित्र तुम्ही वाचलेलं असेल तर त्यांनी नाम एवढ्या श्रेष्ठ पदाला नेऊन ठेवलेलं आहे की नामामध्ये भगवंत आहे. आपण आपलं नाव कुणी पुकारलं की जसं मागं चटकन वळून बघतो, त्याप्रमाणे भगवंताचं प्रेमपूर्वक अंतकरणाने जर नाम घेतलं तर तो का नाही बघणार. वृत्ती राखावी अत्यंत शांत, हेच संतांचे मुख्य लक्षण जाण. शांतता अत्यंत दुर्मिळ होत चाललेला आजचा हा गुण जो आहे त्याच्याविषयी महाराज म्हणतात की वृत्ती राखावी अत्यंत शांत. काहीही होऊ दे बाहेरच्या जगामध्ये, तुझ्या मनाचा तोल ढळू देऊ नकोस. मनाची शांतता जी आहे ती कायम ठेव. का? कारण या आत्म्यामध्ये, माझ्यामध्ये तो परमेश्वर वास करत आहे. ते हे माझा, हा माझा जो आत्मा आहे तो श्रीनिवास आहे, त्याच्यामध्ये परमात्मा राहतो. त्याला डिस्टर्ब करायचा मला काही एक अधिकार नाही. मी स्वतःला डिस्टर्ब केलं तर माझ्या अंतर्मनात असणारा जो परमेश्वर आहे त्याला मी डिस्टर्ब केल्यासारखं आहे. हे कदापि होऊ देता कामा नये. म्हणून बाहेरची परिस्थिती कशी जरी असली, ती आत आली आहे परिस्थिती, जे काय व्हायचं ते होईल आणि निघून पण जाईल. कुठलीही परिस्थिती चांगली असू दे वाईट असू दे, सदा न कदा कधीच राहत नाही. मग कशासाठी आपण डिस्टर्ब व्हायचं? शांतता, वृत्ती राखावी अत्यंत शांत. मी जो वृत्ती शांत राखतो तो त्याच्या आतला जो परमेश्वर आहे त्यालाही त्याचा आदर करतो. म्हणून वृत्ती राखावी अत्यंत शांत, आणि हेच संतांचं मुख्य लक्षण आहे. जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण. टायटलमध्ये हेच होतं बघा. जिथे भगवंताचं स्मरण होतं तिथे संत ठाण मांडून राहतात. आले आणि गेले असं नाही, ठाण मांडून राहतात तिथे. अगरबत्ती जळून गेली परी सुवासाने राहिली, तैसे रामचरणी झाले जे लीन, तेच खरे जिवंत जाण. अगरबत्ती जळून जाते पण तिचा सुवास, फुल सुकून जातं परंतु तिचा सुवास, गंध दरवळत राहतो. त्याप्रमाणे जे रामचरणी लीन झाले प्रेमाने, विशुद्ध अंतकरणाने, तेच खरे जिवंत आहेत. कारण त्यांचे व्हायब्रेशन्स, त्यांचा चांगुलपणा जो आहे तो कित्येक शतकानुशतके लोकांना प्रेरणा देत राहतो. आपले महाराज हेच त्याचे एक मोठं उदाहरण आहे. भगवंताच्या चरणी लीन होऊन गेले. आजही तुम्ही जर गोंदवलेला गेलात तर तिथं व्हायब्रेशन, प्रचंड ऊर्जा तुम्हाला जाणवते. हे कशामुळं? कारण ते अत्यंत प्रेमाने त्यांनी आपलं हे जे हृदय आहे, आपलं सर्वस्व जे आहे ते रामचरणी लीन केलं होतं. संत चरणी झाला लीन, त्याला भाग्यास नाही दुजे उणे, संतांची संगती भगवन नामाने साधते. संतांची संगती कसे, आज संत आपल्याला भेटणारही नाही कलियुगामध्ये, पण त्या संतांची संगती जर मला लाभून घ्यायची असेल इनडायरेक्टली. तर काय, भगवंताचा साधा सोपा उपाय सांगितलाय महाराजांनी, भगवंताचं नाम घ्या, म्हणा, आधी तोंडाने मोठ्याने म्हणा, नंतर ते तुमच्या हृदयाचा भाग होऊन जाईल आणि हळूहळू कळेल की या नामामध्ये किती समाधान आहे, किती शांतता आहे. काय म्हणतात महाराज शेवटी म्हणतात, देहासकट माझा प्रपंच रामा केला तुला अर्पण, ऐसे वाटत जावे चित्ती कृपा करील रघुपती. ते म्हणतात या देहासकट माझं काय नाहीच आहे या जगामध्ये. केवढा सुंदर आणि रिलॅक्सिंग विचार सांगितला बघा. ज्याला कोणाला स्ट्रेस असेल, स्ट्रेस मॅनेजमेंटचे धडे काय करतात किंवा वर्कशॉप काय करताय, सेल्फ हेल्प बुक म्हणजे आपले हे सगळं संत साहित्य आहे, सेल्फ हेल्प बुकच आहेत हे. देहासकट माझा प्रपंच, हे काय सगळं माझं प्रपंच आहे, जन्माला आलो, हा देह मला मिळाला, माझी जी काय बरी वाईट कर्म आहेत, हा जो प्रपंच उभा केलेला आहे, हे सगळं परमेश्वर आहे, हे तुझंच आहे, तुलाच अर्पण आहे, तू ह्याचा सगळा करता धरता. मला फक्त एकच माहिती आहे, मी तुझं नाव घेणार आणि माझी जी काय विहित कर्म आहेत, जी मला करायचीच आहेत, जे काय प्रारब्ध असेल, कर्म असेल, संचित असेल, किंवा मला तू त्या भूमिकेत आणून सोडलेलं आहे, ती भूमिका मला पार पाडायची आहे फक्त. तिथं मला माझं काही लागू द्यायचं नाहीये, तिथं चिकटायचं नाहीये मला. हे परमेश्वरा, माझा प्रपंच तुला अर्पण केलंय, मी आता तुझा झालेलो आहे, माझं जे काही करायचंय ते तू कर. ऐसे वाटत जावे चित्ती कृपा करील रघुपती. एवढ्या अनन्य साधारण शरणभावाने तुम्ही जर परमेश्वराकडे गेलात, त्या रामरायाकडे गेलात, त्या सच्चिदानंद रूपाकडे गेलात, तर तो काय तुमच्यावरती कृपा केल्याशिवाय राहणार नाही. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.